खुश खबर, खुश खबर, खुश खबर! ग्राहकांसाठी खास उन्हाळी धमाका ऑफर, आधार पे उधार. बजाज फायनान्सच्या सहाय्याने कोणतीही वस्तू खरेदी करा फक्त नऊशे नव्याण्णव रुपये मध्ये. आमच्याकडे लग्न समारंभासाठी लागणारी भांडी, फर्निचर, मेकअप साहित्य होलसेल रेटमध्ये मिळेल, ते पण वीस टक्के डिस्काउंटवर. तसेच कोणत्याही मोबाईल खरेदीवर ऑनलाईन रेटपेक्षा पाचशे रुपये discount. Mobile, T V, fridge exchange offer उपलब्ध व त्यावरती तीन हजार नऊशे नव्याण्णवचा मिक्सर फ्री. जुने मोबाईल घेऊन या, नवीन मोबाईल घेऊन जा. कोणताही मोबाईल खरेदी करा, त्यावरती एक हजार नऊशे नव्याण्णवचा ब्लूटूथ हेडफोन फ्री. चला तर मग आजच खरेदी करा नासिर इलेक्ट्रॉनिक्स मोबाईल शॉपी फर्निचर, सलगरेमध्ये.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन Star News.
राज्यात बैलगाडा शर्यती सुरू झाल्यावर राज्यात बैलगाडा शर्यती सुरू झाल्या आहेत. बैलगाडा शर्यतीचा थरार गावोगावी रंगला आहे. या पार्श्वभूमीवर शर्यतीसाठी जतन करण्यात येणाऱ्या खिलार जातीच्या बैलांना चांगलीच मागणी वाढली आहे. बैलगाडा शौकीनांनी खिलार जातीच्या बैलांचे संगोपन करून शर्यतीसाठी विशेष बैलजोडा तयार केले आहेत. या बैलजोड्यांना बैलगाडा शर्यत वर्तुळातून लाखो रुपयांना मागणी होऊ लागली आहे. मिरज तालुक्यातील बेळंकी येथील धोंडीराम खरात यांच्या हिंदकेसरी सुंद सौंदर्या बैलास तब्बल पंचेचाळीस लाख रुपयांचा दर मिळाला आहे. तासगाव तालुक्यातील करंजे येथील शरद माने यांनी तो बैल विकत घेतला आहे. मिरज पूर्व भागातील बेळंकी आणि सलगरे परिसर खिलार गायी आणि बैलांसाठी प्रसिद्ध आहे. या भागात खिलार जातीच्या गोवंशाचे जतन, संगोपन आणि उत्पादन होते. तसेच या भागात बैलगाड्या शौकीनांचीही संख्या मोठी आहे. या पट्ट्यात अनेक बैलगाड्या शर्यती होत असतात. सलगरेजवळच देशिंग येथे डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांनी आयोजित केलेल्या रुस्तम-ए-हिंद बैलगाड्या शर्यतीत प्रथम क्रमांक पटकावणाऱ्या बेळंकी येथील हिंदकेसरी सौंदर्या बैलास पंचेचाळीस लाखांचा दर मिळाला आहे. यासाठी शिवादादा पाटील कुर्डू, बेळंकीतील काँग्रेसचे युवा नेते भैया गायकवाड, सयाजी गायकवाड, अजित घोदे यांनी प्रयत्न केले. लाखांची मागणी मारली आहे. बेळंकीच्या या हिंदकेसरी सुंदर्याचा बैलगाडा शर्यतीच्या वर्तुळात चांगलाच दबदबा आहे. देशिंग येथील रुस्तम-ए-हिंद केसरी बैलगाडा शर्यतीत त्याने प्रथम क्रमांक मिळवला आहे. त्यासह एकसंबा येथील सात लाखांचे दुसरे बक्षीस पटकावले आहे. कागल आणि बेनाडी येथील एक लाखांची बक्षिसे जिंकली आहेत, तर जांभळी येथील शर्यतीत शाईन दुचाकीचा विजेता तो ठरला आहे. त्यासह लाखाची आणि पंच्याहत्तर हजारपर्यंतची अनेक मैदाने त्यांनी मारली आहेत. अशा या हिंदकेसरी सुंदर्याला मिळालेल्या दराचीच चर्चा आता पुन्हा एकदा बैलगाडा शर्यती वर्तुळात सुरू झाली आहे.
बेळंकीतून एक गरिबात गरीब शेतकऱ्याचा बैल सुंदर्या, ज्यांची परिस्थिती एकदम खूप हला हलाखीची असताना सुद्धा त्यांनी आपल्या घरच्या गाईचा खोंड तयार करून एक रुस्तुमी एक हिंद केसरी तयार केला. त्याच्यात त्यानं ट्रॅक्टरचं बक्षीस मिळवलं. बऱ्याचशाच ठिकाणी शाईन गाडी, मोठी लाखाची बक्षीस, एकसंब्याचं अकरा लाखाचं मैदान जिंकलं त्यांनी. असा हा हिंद केसरी बैल, गरीबातला गरीब शेतकऱ्याचा बैल आज अ, करंजे गावचे अं, शेठ शरद माने यांनी त्या बैलाची चांगली किंमत करून जवळजवळ पंचेचाळीस लाखाला त्यांनी खरेदी केला. आणि या गरीबातल्या गरीब शेतकऱ्याचं नाव आज बेळंकी भागातून, या मिरज पूर्व भागातून, म्हणजे सांगली जिल्ह्यातून एक नाव, चांगलं नाव अं, उदयास आलेलं आहे. आज अं, सुंदर्याचा व्यवहार झाला असून सुद्धा त्यांनी पहिली मागणी केली की हा बैल आमच्या जवळ राहावा. खरेदी झाल्यानंतर सुद्धा बैल त्यांच्याच दावणीला राहणार आहे, धोंडीराम खरात यांच्या. आणि आज बेळंकी गावची शान आहे, एक अं, गावचं एक मोठं असं नाव बैलाने केलंय. त्याच्यामुळे त्यांचा सुद्धा जीव भरपूर बसलेला आहे. त्यांच्या घरातल्या सुद्धा अं, अं, स्त्रियांचा सुद्धा जीव त्याच्यावर, लहान मुलांच्या पेक्षा त्या बैलावर जीव आहे. त्या या एकदम म्हणजे स्वतःच्या मुलापेक्षा चांगल्या पद्धतीने त्यांनी बैलाची जोपासना केलेली आहे.
Sunil Patil, seven star news, Miraj.